चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
खुनातील आरोपीकडून अल्पवयीन मुलीवर अत्याचार, पॅरोलवर आल्यानंतर कृत्य, आरोपीला पोलिसांकडून अटक, कठोर कारवाईसाठी जमावाची निदर्शने. खुनाच्या गुन्ह्यात जन्मठेप भोगताना पॅरोलवर आलेला आरोपी संजय प्रकाश माने, वय 34, राहणार चिंतामणीनगर, झोपडपट्टी, सांगली, याने अल्पवयीन मुलीवर बलात्कार केल्याचा प्रकार शुक्रवारी रात्री घडला. पोलिसांनी तत्काळ सूत्रे हलवून आरोपी माने याला अटक केली. दरम्यान या नराधमावर कठोर कारवाई व्हावी या मागणीसाठी लोकप्रतिनिधीसह शेकडो नागरिकांनी संजयनगर पोलीस ठाण्यासमोर निदर्शने केली. यामुळे परिसरात काही काळ तणावाचे वातावरण होते. पोलिसांनी दिलेली माहिती अशी, आरोपी संजय माने याच्याविरुद्ध 2011मध्ये खून आणि खुनी हल्ल्याचा गुन्हा दाखल आहे. या खुनात त्याला एप्रिल 2023मध्ये जन्मठेपेची शिक्षा झाली आहे. जन्मठेपेची शिक्षा भोगणारा संजय हा काही दिवसापूर्वी पॅरोलवर बाहेर आला आहे. मागील महिन्यात त्याने परिसरातील एका 15 वर्षीय मुलीस तू मला आवडतेस असे म्हणून हात पकडला होता. संजय हा आरोपी असल्यामुळे घाबरलेल्या पीडित मुलीने हा प्रकार कोणाला सांगितला नाही. त्यानंतर संजय हा तिच्या मागावर असायचा. शुक्रवारी रात्री 9:30च्या सुमारास पीडित मुलगी ही दुकानात पापड आणायला गेली होती. परत येत असताना संजय माने ती घराजवळ आली असताना तिला बोलावले. ती जवळ येताच त्याने तिला घरात ओढून तिच्यावर लैंगिक अत्याचार केला. त्यानंतर त्याने तिला हा प्रकार कोणाला सांगितलास तर बघ असे म्हणून धमकावले. पीडित मुलीला त्रास होऊ लागल्यानंतर शनिवारी सकाळी तिने आईला हा प्रकार सांगितला. त्यामुळे आई घाबरली. तिने तत्काळ पीडित मुलीला घेऊन जवळच असलेले संजयनगर पोलीस ठाणे गाठले. पोलीस निरीक्षक बयाजीराव कुरळे यांना हा प्रकार सांगितला. त्यांनी तत्काळ पीडित मुलीची तक्रार नोंदवून घेतली. आरोपी संजय याच्याविरुद्ध फोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. त्याला तत्काळ पकडण्याच्या सूचना दिल्या. दुपारी संजय याला पोलिसांनी अटक केली. पोलीस स्टेशनसमोर निदर्शने. दरम्यान हा प्रकार समजताच पीडितेचे नातेवाईक आणि परिसरातील संतप्त नागरिक पोलीस ठाण्यासमोर जमले. शेकडोचा जमाव जमला. यावेळी काँग्रेसच्या नेत्या जयश्री पाटील, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष शिवाजी डोंगरे, माजी नगरसेवक मनोज सरगर यांच्यासह अनेक जण उपस्थित होते. त्यांनी संशयितावर कडक कारवाईची मागणी केली. संजयनगर परिसरात कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी तातडीने दंगल नियंत्रण पथकास पाचारण केले होते. काही काळ तणावाचे वातावरण होते. या घटनेनंतर आरोपीच्या घरासमोर आणि पीडितेच्या घराजवळ पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.